समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. वधूसह पालकांच्या वाढत्या अपेक्षेमुळे लग्न जमणे ही एक मोठी जटिल समस्या निर्माण झाली आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पळशी येथील समाजसेवक हरिभक्त पारायण भानुदास जाधव यांनी औंध येथील यमाई मंगल कार्यालयामध्ये वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास वर आणि पालकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. बारामती येथील क्रांती सूर्य सामाजिक संस्थेचे संस्थापक बाळासो सावंत, स्वराज्य ग्राहक वेलफेअर संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय मांजरे इचलकरंजी, हेमंत जावीर बारामती, दत्तात्रय गोडबोले कोल्हापूर, योगेश झोडगे, चित्रपट सेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, महिला आघाडीच्या सोनाली कोळी, पोपटराव जाधव बांबवडेकर, विठ्ठलनाना भांडलकर, बाळासाहेब इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना हरिभक्त पारायण जाधव म्हणाले, अध्यात्म आणि लोककला सेवेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपला संपर्क येत असतो. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मुलांच्या लग्नाची निकड बोलून दाखवली जाते. त्यामुळे सर्वांच्या समस्येवर एकत्रित मार्ग काढण्याच्या उद्देशाने हा मेळावा भरवण्यात आला. तर बाळासू सावंत, श्री मांजरेकर, श्री जावीर, श्री गोडबोले यांनी जाधव महाराजांच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. तसेच समाजासाठी झटणाऱ्या अशा लोकांना बारामती कोल्हापूर भागातून चांगले सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी चित्रपट सेना जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल श्री जाधव यांचा सत्कार करण्यात आला. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचलन केले. कनसेवाडीचे माजी उपसरपंच धनाजी लवळे यांनी आभार मानले.
ते आल्यानंतर ते म्हणले, महाराज कुठे आहेत? त्यांना भीतीच वाटली ना. तर ते म्हटले नाही, दोन नंबर वार्डमध्ये शिफ्ट केले. दोन मजली चालत पळत ते डॉक्टर तिथं आले आणि त्या मुलीला माझा मुलीच्या पाय धरले. महाराज म्हणले माझे आई वडील सुद्धा हेच आहेत, पण माझी ड्युटी होती म्हणून मी म्हटलं माळ काढा, पण खरीच भक्ती तुमची आहे म्हणून तुम्हाला हे दिवस आले. तदनंतर आमच्या महाराजांनी सांगितलं कीर्तन थोडीशी बंद करा, कारण लांब लांब तुम्ही प्रवास करताय. आता महाराज सांगणार आहेत मी दिल्लीला कीर्तन केलेलं, माझ्याकडे आता सुद्धा त्याचं सर्टिफिकेट आहे. तर परिस्थिती अशी झाली तुम्हाला सांगतो की या सर्वांनी मिळून म्हटलं की जरा कीर्तनाला थांबा, तब्येत बघू, पण म्हणले हे करा, तुमचं बोलणं चालणं चांगलं आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून आहे, ओळखी आहे. तर म्हणले मग आता हे वधूवर आपलं हे करा नॉमिनलच, लोकांच्याकडून पैसे तर घ्यायचे नाही आणि घ्यायची जरूर नाही, कारण माऊली माझा एक मुलगा सुभेदार मिलिटरीचा आहे, स्वामी फाउंडेशनला ऑफिसर आहे. काय माझे मामा आताच आले जयपूरचे, बापूसाहेब निकम सर म्हणून, आनंद भरून येतो. त्याच्यामुळे मला हे पैसे कमवायसाठी मी हे केलेलं नाही, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो. बरीच लोक मगाशी म्हणली, आता मला सांगा इथं कमीत कमी
खऱ्या अर्थानं समाजाला गरज आहे की आपण सर्वांनी हा मेळावा घेतलेला आहे, तर या मेळाव्यातून पुढं काय निष्पन्न होणार आहे काय नाही हे आपल्याला महाराजांनी सांगितलेलंच आहे. तरी खऱ्या अर्थाने या मेळाव्याला तुम्ही उपस्थित राहिला म्हणून मी सर्वप्रथम पुरुष वर्ग आणि महिला वर्ग, त्यातल्या त्यात पालक वर्ग आणि जे कोण वधूवर आहेत इथे उपस्थित त्यांचाही खूप खूप आभार मानतो. आज हा कार्यक्रमाला आपल्या स्टेजवरती हबप्पा भानुदास महाराज पळशीकर तसेच ज्यांनी हा उपाय सुचवला की मुलगा जन्माला घातला, अठरा वीस वर्षाचा झाला, एकवीस वर्षात झाला, तेवीस वर्षात झाला, पंचवीस वर्षात झाला आणि आता मुलाला स्थळ बघायचंय. आपण पाहिलं की या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. मुलांकडे लक्ष न दिल्यामुळं त्यांची वय वाढत चालले, त्यांची शिक्षणामुळं वय वाढत चालले आणि या शिक्षणामुळं वय वाढत असल्यानं नोकरी जवळ आहे परंतु लग्नासाठी छोकरी मिळत नाही. या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या मातीत पाहिलं तर.
वधूवर सूचक मेळावा या वधूवर सूचक संघटनेमध्ये गेली दहा वर्षे कोल्हापूर जिल्ह्यात मी काम करीत आहे. कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रात आपलं कार्य आहे. मांजरे साहेब आमचे अध्यक्ष आहे, फाउंडेशन आहे आमचे, आपलं आश्रमही चालू आहे, वृद्धाश्रम आहे, सामाजिक संघटनाही आपली मोठी आहे. तर होतंय काय, आज समाजामध्ये झालेले काय आहे, मुलं दहावी बारावी शिकतात आणि थांबतात आणि त्यांना एम.
मला सांगावं असं वाटतंय की आम्ही एक पंधरा मेळावा घेतला मोफत जेवणाची सोय केली आणि त्या ठिकाणी पंधरा मेळावा घेऊन पंधरा तुला घालून मी पंधरा मेळावा घेतल्या आणि तीन तीन लग्न त्या मेळाव्यात मी जमवलेले आहेत पंधरा रुपयाचे घालून. आमची संघटना अशी आहे, निस्वार्थी. कोणाला अशी अडचण आली तर आम्ही बारा वाजता उठून त्या पोलीस स्टेशनला काय असलं किंवा कोर्टामध्ये कोणाला असलं, मी स्वतः पंचवीस वर्ष मी काम करत होतो. मला वकिलाचं सवय आहे, मी मानव अधिकार आहे, महाराष्ट्र अध्यक्षता ह्युमन राईट अध्यक्ष आहे मी. त्यामुळं मी कोणाला कशी बी अडचण आली तर मी आजपर्यंत सगळ्यांचं अडचणी दूर केलेला माणूस आहे. कुठलं गाव, तिकडे इंदूर गाव असू दे, तुमचं धुळे असू दे, जळगाव असू दे, अहमदनगर असू दे, प्रत्येक पोलीस स्टेशनला मी लोकांची कामं करणारा माणूस मी आहे. आणि जर कोणाला अडचण असली तर ही सुद्धा माहिती ठेवा, माझा नंबर आहे नऊशे पन्नास तीस सतरा नऊशे पन्नास. कोणाला कशी कोर्टात असू दे, पोलीस स्टेशन असू दे, मला फोन लावायचा, तुम्हाला कुठेही अडचण देत नाही मी. ही दक्षता माझ्याकडे घ्यायची. आणि पंधरा मेळावा मी कसा घेतला, पहिला मेळावा कर्नाटक निपाणी सौंदर्गा पंधराशे लोक आले, तिथं तीन लग्न जमिलो आम्ही पंधराशे लोकांत सातशे. मला सांगावं असं वाटतंय की आम्ही एक पंधरा मेळावा घेतला मोफत जेवणाची सोय केली आणि त्या ठिकाणी पंधरा मेळावा घेऊन पंधरा तुला घालून मी पंधरा मेळावा घेतल्या आणि तीन तीन लग्न त्या मेळाव्यात मी जमवलेले आहेत पंधरा रुपयाचे घालून. आमची संघटना अशी आहे, निस्वार्थी. कोणाला अशी अडचण आली तर आम्ही बारा वाजता उठून त्या पोलीस स्टेशनला काय असलं किंवा कोर्टामध्ये कोणाला असलं, मी स्वतः पंचवीस वर्ष मी काम करत होतो. मला वकिलाचं सवय आहे, मी मानव अधिकार आहे, महाराष्ट्र अध्यक्षता ह्युमन राईट अध्यक्ष आहे मी.
त्यामुळं मी कोणाला कसली बी अडचण आली तर मी आजपर्यंत सगळ्यांचं अडचणी दूर केलेला माणूस आहे. कुठलं गाव तिकडे इंदूर गाव असू दे, तुमचं धुळे असू दे, जळगाव असू दे, अहमदनगर असू दे, प्रत्येक पोलीस मी लोकांची कामं करणारा माणूस मी आहे. आणि जर कोणाला अडचण असली तर ही सुद्धा माहिती ठेवा, माझा नंबर आहे नऊशे पन्नास तीस सतरा नऊशे पन्नास. कुणाला बी कशी कोर्टात अडचण असू दे, पोलीस स्टेशन असू दे, मला फोन लावायचा, तुम्हाला कुठेही अडचण देत नाही मी. ही दक्षता माझ्याकडे घ्यायची. आणि पंधरा मेळावा मी कसा घेतला, पहिला मेळावा कर्नाटक निपाणी सौंदर्गा पंधराशे लोक आले, तिथं तीन लग्न जमी आले पंधराशे लोकांत, सातशे बायोडाटा आले, परंतु कोणाकडे आम्ही एक रुपया घेतला नाही. जेवण आम्ही पदरचं घातलं, परंतु लोकांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला स्वागत बी केलं.
मेळावा घेण्याचे आयोजन म्हणजे काय झाले, मुलींच्या अपेक्षा वाढल्या. आता मग क्षीरसागर सरांनी सांगितलं, जाधव सरांनी सांगितलं, तर आम्ही मेळावे घेतो आणि मेळाव्यामध्ये आमची देवाणघेवाण होते. बाबा या भागातील मुलं एवढी आहेत, त्या भागातील मुली तेवढी आहेत. तर संपूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा आणि जे आमचे क्रांतीसूर्य सामाजिक संघटना, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघाचे आपले जोडगे सर आलेले आहेत आणि वधूवर सूचक कार्याध्यक्ष गोडबोले सर आहेत, तसेच दत्ता मांजरेकर सर ताळदारकर कोल्हापूर या ठिकाणी आहेत. तर आम्ही जवळजवळ दहा पंधरा मेळावे घेतलेले आहेत. तर त्या दहा पंधरा मेळाव्यामध्ये कर्नाटकमध्ये जवळजवळ चार पाच झाले, सांगलीमध्ये सर आपले दोन झाले ना, हां तीन मेळावे सांगलीमध्ये झाले. तर आमचं काय होतं आहे, आम्ही मेळाव्यामध्ये मुली मुलं बोलवतो आणि त्यामध्ये त्यांचा बायोडाटा वाचून की बाबा हा मुलगा अमुक अमुक आहे, तर हा मुल मुलाचा कोणी योग्य आहे, त्यांनी हा नंबर वगैरे वाचून सांगतो. तिथल्या तिथं आम्ही लग्न जमवून देतो आणि त्यांचं.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, औंध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.